जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री सूर्यघर योजनेबद्दल, जी आपल्या घरावर सोलर पॅनल लावण्यासाठी एक मोठी मदत ठरत आहे. आता या योजनेमुळे तुम्हाला घराच्या छतावर सोलर पॅनल लावण्यासाठी कोणतेही पैसे भरावे लागणार नाहीत. चला तर मग जाणून घेऊया या योजनेबद्दलची सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, प्रधानमंत्री सूर्यघर योजनेनुसार सरकार विविध प्रकारच्या सबसिडी उपलब्ध करून देत आहे. त्यामध्ये दोन किलो वॅटपर्यंतच्या सोलर पॅनलसाठी तीस हजार रुपयांची सबसिडी, तीन किलो वॅटपर्यंतच्या सोलर पॅनलसाठी अठ्ठेचाळीस हजार रुपयांची सबसिडी आणि तीन किलो वॅटच्या वरच्या पॅनलसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांची सबसिडी. ही योजना उपयोगी का आहे? तर मित्रांनो, घराच्या छतावर सोलर पॅनल बसवल्यामुळे वीज बिलात मोठी बचत होते. सोलर पॅनलमुळे प्रदूषण कमी होते आणि पर्यावरणासाठी ते अत्यंत फायदेशीर आहे. भारत सरकारने या योजनेमध्ये दोन नवीन आर्थिक मॉडेल्सही समाविष्ट केली आहेत. या मॉडेल्स खाली ग्राहकांना सोलर पॅनल बसवण्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागणार नाही. पहिलं मॉडेल आहे उपयोगिता आधारित एकत्रीकरण मॉडेल. डिस्कॉम म्हणजेच वीज वितरण कंपन्या किंवा राज्य सरकारी कंपन्या थेट सोलर पॅनल बसवतील. यासाठी ग्राहकांकडून केवळ ठराविक शुल्क आकारले जातील. मित्रांनो, ही योजना वीज बचतीसोबतच आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा लाभ घ्या. तुमच्या घराच्या छतावर सोलर पॅनल लावून वीज बिलाच्या त्रासातून सुटका मिळवा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.